नमस्कार. जानकी आता घरी आलेली असते. घरी येऊन बघते तर काय, हॉलमध्ये नानांच्या फोटोला कोणीतरी हार घालून फोटो ठेवलेला असतो. ते बघून जानकीला खूपच राग येतो. जानकी म्हणते, हे कोणी केलंय सगळं? तेवढ्यात तिथे सारंग असतो. जानकी म्हणते, सारंग भाऊजी, हे करायला तुम्हाला लाज नाही वाटली? आणि तुम्ही कसं काय करू शकता? तुम्हाला कळत नाही का आपले नाना जिवंत आहेत? त्यावर सारंग म्हणतो, किती फसवणार आहेस वहिनी? अगं तुला कळतंय का, मी गेलो होतो पोलीस स्टेशनला आणि जी बॉ डेड बॉडी भेटली ना त्याच्यावरती नानांचेच कपडे होते, त्यामुळे नानाच गेलेत. तू कशाला फसवतेस? आईला त्रास देऊ नको गं फसवून, असं सारंग बोलत असतो. जानकी खूपच चिडली असते. अहो सारंग भाऊजी, जर कळत नसेल ना तर जरा समजून घ्या आणि एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला कधी अक्कल येणार आहे? अहो नानांचे कपडे होते म्हणून ते नानाच होते असं धरलं तुम्ही. अहो तुम्हाला एक गोष्ट लक्षात कधी येणार? उद्या माझी साडी जर कोणी नेसली आणि ती व्यक्ती मेली तर मीच मेली असं म्हणाल का तुम्ही? अहो ते आपले नाना नाहीत, आपले नाना जिवंत आहेत. त्यावेळी सारंगवर जानकी खूपच चिडलेली असते. सारंग म्हणतो, अहो वहिनी, पण एक गोष्ट लक्षात घ्या, हे सगळं मीच केलंय कशावरून? ह्या फोटोला हार मी घातलेला नाही आहे. त्यावेळी जानकी म्हणते, तुम्ही नाही घातला, तुम्ही नाही घातला म्हणजेच नक्कीच ऐश्वर्याने हार घातला असणार. ऐश्वर्या, जिथे अशुभाला सुरुवात होते तिथे ऐश्वर्या असते, जिथे वाईटाची संगत तिथे ऐश्वर्या असते. कोणत्याही गोष्टीत ऐश्वर्या असली म्हणजे ते वाईटच असणार, हे आता माझं मत आहे. आणि आता जानकी ऐश्वर्याच्या दिशेने जाते आणि रागावलेली जानकी आता ऐश्वर्याच्या खाडकन कानाखाली मारणार. तेवढ्यात आता सगळे बघत असतात आणि तिकडनं शरयू येते आणि शरयू आता जानकीचा हात पकडते. शरयूने जानकीचा हात पकडल्यामुळे जानकीला खूपच राग येतो. जानकी बघते. जानकी म्हणते, अहो शरयू वंश, तुम्हाला अक्कल आहे की नाही? अहो तिने जान नानांच्या फोटोला हार घातलाय म्हणून मी तिला मारत होते आणि तुम्ही मध्ये हात पकडलात. त्यावेळी शरयू म्हणते, अगं वहिनी, तुझ्या लक्षात येतंय का, तिने नाही घातलाय, नानांच्या फोटोला हार मी घातलाय. ते ऐकल्यावर जानकीला मोठा धक्का बसतो. जानकी म्हणते, अहो शरयू वंश, तुम्हाला कधी अक्कल येणार? तुम्हाला कळतं की नाही, तुम्ही वाईटाच्या संगतीने जाणताय, तुम्हाला कधी सांगायचं आम्ही? अहो त्यावर शरयू वंश बोलते, अगं वहिनी, तुला लक्षात येतंय का, आपण दोघी क्लोज होतो ना, पण तू आम्हाला कधी काही सांगितलंस का? तू मला काही सांगितलंच नाही. हे जे सकाळी घ हे जे काही सगळं घडलंय ना ते मला आता ऐश्वर्याने सांगितलेले आहे. त्यामुळे मी पोलीस स्टेशनला गेली, बघितली तर ती नानांचीच बॉडी होती, म्हणून मला हार घालावा लागला. त्यावर आता जानकी म्हणते, कसं ते नानांची बॉडी नाही आहे, नाना आपले जिवंत आहे. त्यावर शरयू ही जानकीवर चिडलेली असते आणि जानकीला म्हणते, एक गोष्ट लक्षात घे, तू आम्हाला काहीही सांगितलं नाहीस, हे कंपनी तुझ्या नावावर केलीस, तुझ्या आणि दादाच्या नावावर सगळं करून घेतलं, ही सगळी प्रॉपर्टी तुम्ही तुमच्या नावावर करून घेतलीत आणि आता सारंगच्या नावावर जे काही पैसे होते ते सुद्धा तुम्ही आता आईच्या नावावर फिरवायला सांगितलेत. आता हे सगळं तुम्ही मला सांगितलं का? तुम्ही मला कोणत्या गोष्टी सांगितल्या गं?
अगं कोणत्या तरी गोष्टी सांगायच्या होत्या, मी सुद्धा रणदिवेच आहे ना, आणि आता मी लग्न होऊन गेले म्हणून तुम्ही मला परकं केलं, असं आता शरयू जानकीला बोलत असते. जानकी म्हणत असते, अगं तू विचारायचं, आम्ही सांगितलं असतं. त्यावर शरयू म्हणते, का विचारायचं का, आपण दोघी क्लोज होतो, तू सांगायचं होतंस. शरयू जानकीवर खूपच चिडलेली असते. आता शरयू जानकीला खूप काही बोलत असते. तेवढ्यात ऋषिकेश घरी येतो आणि बघतो तर काय, शरयू ही जानकीवर खूपच चिडलेली आहे. ऋषिकेश धावत जातो आणि म्हणतो, ए शरयू शांत राहा. आणि शरयूचा रागारागात कानाखाली मारतो. आता शरयू म्हणते, दादा अरे काय करतोस तू, तू सुद्धा मला परकं केलंस, तू आणि सौमित्र या दोघांनी सुद्धा मला काहीच सांगितलं नाही आणि या ऐश्वर्याने सांगितलं तरी सुद्धा तू मलाच मारलंस. आता ऋषिकेश शरयूला कसं समजावेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.